राणी तुना यादमा मी पागल वैना ये, राणी तुना यादमा मी पागल वैना ये, पागल वैना ये, राणी मी तुना दिवाना वैना ये. का रे भो, मना मांगे मांगे का बाई रायना तू? देख, मना मांगे मांगे येऊ नको बरं तू, नाही तर मी मना भाऊ पा तुना नाव सांगी देसू. मना भाऊ तुना तंगड्या दडीसन बितडाले फेकी मारी बरं. अरे प्यार किया तो डरना क्या, हमने प्यार किया तो डरेंगे क्यों? अरे मी घाबरत नाही तुना भाऊले. तुना भाऊले मना नाव सांगी देजो, पण एक साव विचार करीसन सांगजो. समजना का तुले? झिंगा भाऊ म्हणतस माले. मी क्लासले जाय रायनू, मना मांगे मांगे येऊ नको तू. जर कोणी जर देखी जर ली ना तर मना क्लासमा जावाना सुद्धा बंद हुई जी बरं भाऊ. तू कता ई रायना मना मांगे मांगे? दुसरी गलीमा पाकी जाय, येऊ नको मना मांगे. नाही तर देख भाऊ, मी मना पप्पा पा नाव सांगी देसू बरं. मग मना घरवाला तुना घर येतीन आणि झगडा करतीन. कोणतं क्लास लायेल शे तू? ब्युटी पार्लरना क्लास लायेल शे मी. दिका मग एवढी सुंदर शे तू आणि ब्युटी पार्लरना क्लास का बरं लायेल शे? दिवसभर पोतारा माराले का? अरे काय फायदा ते पोतारा मारीसन, आपला आपला साधा सिंपल राहावा ना. थांब, तू असं ऐकावनी, तुना नाव मना भाऊ पा सांगना पडी. भाऊ, भाऊ, इकडे ये लवकर. व बाप, पया बो पटका मा. बाई ना इनी तिना भाऊले फोन लाई दिदो. तो मना कंबरना चुरा करी दे बो, पया बो पटका मा आता येईन. समजना का तुले? चिंकी म्हणतस माले. कालू, यंदा मायणी गडनी जत्राले चालणार का नाही मग? बाई ना मनी तर फुल तयारी हुई जायचे भो. यंदा तर गडनी जत्राले जाणार भो पाय पाय. 2 महिने राहिल्यात. बाई ना माले तर माहितीच नव्हतं. जाऊत ना भो मग. बाई ना विचारानी गोष्ट आहे का दादा? बाई ना मी कितला दिन वाट देखी राहिनो जत्रानी. बाई ना आधे तयारी लागणं पडी भाऊ. हा, पैसा बिसा जमाना पडतीन बरं भाऊ ते. का रे, कोडे बिडे जावानी तयारी चालू शे भो तुमनी? बाई ना माले तर सांगा भाऊ, एकटा एकटा काय फिरतस भो तुम्ही? अरे आम्ही काय एकटा एकटा फिरसूत? एकटा एकटा तर तू फिरस पोरना मांगे. ती पोरना मांगे काय फिरी राहता तू? बरं देखी राहतो आम्ही. काय? पोरना मांगे? आणि मी? अरे नाही रे बाई ना, तुम्ही दुसरा कोले देखना वशात रे. बाई ना, मी कोणती पोरना मांगे फिरायन तू? तुम्ही बाई ना तुमना गोया बिया सरी जाल देखी राहणार माले. येडा बिडा बनाय राहणार का माल तुम्ही? बाई ना. बचका रे, बचका रे, एवढा नवल नको करू भाऊ. आम्ही तुले देखी राहून दूत. काय ती पोरना मागे फिरी राहता, गाणं म्हणी राहता, हा? आमले काय येडा बिडा समजी राहना का तू? हा? आणि काय गाणं म्हण राहना तू? हा? गाणं कोणतं म्हण राहना तू? अरे म्हणी नका ना. अरे ती पोरना भरशे नको लागू, ती पोरना भाऊ गैरा बेकार आहे बरं. बाई ना तुले ना उपटी उपटी मारी तो.
<laughs> अरे मी घाबरत नाही रे. अरे काय नाही रे, फिरी राहीन ती पोरना मागे, मला आवडस रे ती. बाई ना म्हणत, विचारी देखस म्हणत, थोडस बोलणं करी देखस, काय म्हणस काय नाही माही पोर. पण चाल तिने लगेच तिना भाऊले फोन लाई दिदा भो. मग काय बाई ना मनी सटारा लागी आणि मी तडून असा पैनू ना भो, डायरेक्ट तुमना पाच बरोबर आहे साला तुम्ही ध्यान हुई आडे आलेच बसेल होता तुम्ही. हा या रिकामा काम बंद कर, या रिकामा काम बंद कर झिंगा. इथं देख तू ना गैरा बेकार मार खाशी बरं भाऊ लोकसना हातमा. हा कारण की ती पोरना भाऊ ना भाऊ बॉडी बिल्डर आहे बरं, बॉडी बिल्डर आहे ती पोरना भाऊ. बय ना तुले झाडले ना उलटा लटक्या लटक्या मारी तो. हा मी नाही घाबरत अशा पोके धमक्यासले रे. एक सावा काय म्हणत माहितीये तुले? हा ए कालू, येले सांगी देस मी आते. <laughs> दे सांगी दे येले, मग सालाना डोकामा बशी सांगी दे. बहे ना एक पोऱ्यानी तिनं नाव लिहिली ना भाऊ. बहे ना मग तिना भाऊ उना भाऊ जिम्माई ना दुना. बहे ना तेले धर भाऊ लिमना झाडले उलटा लटकाय आणि कालता मिरचीनी धुनी दिनी. बहे ना असं ऐकूया करे भाऊ तो, सोडे भाऊ सोडे भाऊ सोडे भाऊ, आतीनी वावो आतीनी वावो. बहे ना तेले सोडता सोडीनी तो आणि खाले उतरायचं तेले इतला गंदा मारला होता ना. बहे ना तुझ्या देखता बिकता ना तू. बहे ना तू ती पोरना नानच्या सोड टाकता. ऐकिले आम्ही तुला मित्र आहेत म्हणून तुला भलान बारामा सांगितलं नव्हत. हा, मी बाई ना, अरे मी घाबरत नाही रे. तिने बाई ना मी चांगला चांगला असले घाबरत नाही. मी बाई ना शिलगा तर येले दिकी जी रे, ती पोरनी फोन लायचे म्हणे. येले समजी जी येले काय शे काय नाही. मग देखू आपण आवराला जावानी बरं भाऊ. हा. <laughs> अरे आपले काय गरज पडेल शे आवराले, आपण थोडी नाव लिहिल शेतस. हा येणे नाव लिहिल शे, येले पण दिकी ना, येले पण स्वाद लिहू दे, मग समजी ना येले. ओ तुम्ही माय बैजू पण बय ना काय बॉडी बनायला शे भाऊ जीवननी. का रे भाऊ बय ना काय भारी बॉडी बिडी बनायला भाऊ तुम्ही रे. कोण आहे रे? ओ तुम्ही बय ना हो, हाव तर ती पोरना भाऊ शे रे. ओ बाप रे, झिंगा गया बा आते, आते झिंगा मरना, आते झिंगाले कोणीच वाचवडू नाही शकत.
अरे तुमनामा झिंगा कोण शे रे? तेनी मनी बहीणनं नाव लिहेल शे. मनी बहीण क्लासले जाय राहीन ती, तर तो तिना मागे मागे गाणं म्हणत राहीन. कोण शे कोण तो झिंगा? कोण नाव शे? माले नाव सांगा फक्त तुम्ही. तेना तंगड्या धरीसन बितडाले उपटी मारसू मी. कोण शे तो?
ओ ओ का रे? ओ अरे माले बचाडी ल्या रे. अरे मना नाव नक सांगा रे. ओ अरे मना नाव नक सांगा. भाऊ आमनं नाव झिंगा नाही शे, मन नाव दगड्या शे. आणि हाव मना बाजूले बसेले तो मना मित्र शे कालू कालू. आमले माहिती नाही भाऊ काय वय ना तर. ओ बाप, आते झिंगा मरना भाऊ, आते झिंगाले कोणीच बचाडू नाही शकत. आते गया झिंगा.
माले मनी बहीणनी फोन लाव, म्हणे शेल्ल्यानागत डोया शेतस म्हणे तेना, मोठमोठाला बाल, शर्टसना गुंड्या उघड्या. तूच शे का रे झिंगा? हा तूच शे का?
हा, हा भाऊ, भाऊ, मन नाव झिंगा शे, पण भाऊ, मी काय तुन बहीण नाव लेल नी भाऊ. मी तडे ना दुकानवर जाय राहीन तू इमल लेवाले, तर तुमनी बहीण पुढे चाली राहीन ती आणि मी मागे मागे चाली राहीन तू. बस इतलंच फरक शे. आणि मी मना मना गाणं म्हणी राहीन तू, मी तुमनी बहीणले गाणं नी म्हणी राहीन तू. ओ बाप गया बाबा, ते झिंगा, आते झिंगाले ना, आते झिंगा मरना भो, आते 10 दिन मा 10 वय राही भो येणं वाला.
असं? मनी बहीण तर म्हणे माले देखी देखी गाणं म्हणी राहता म्हणे तू, आणि आखो नाव विचारांता, आणि आखो कोडे चालनी, काय चालनी, ब्युटी पार्लर का बलाय राहिनी, असं बोलला म्हणे तू. का रे? हा?
ओ बाप रे, ओ झिंगाना घरवालासले फोन लाई दे रे. झिंगा नाही राहना म्हणा आते दुनियामा. ओ भाऊ, नाही रे भाऊ, नाही रे. अरे सोडे भाऊ, सोडे. अरे गलती हुई गे रे भाऊ मना गाई. अरे आजपासून तुनीच बहीण काय कोणीच बहीण नाव लेवानी भाऊ मी. सोडी दे रे दादा, सोडी दे रे, मी तुना पाया पडस रे.
का रे हो, हा? तूच होता तो, हा? का रे? तुले काय मनीत बहीण दिकस का रे? हा? बाई ना तुले सोडावनी मी आते. आते तुले ना बितडाले उपटी मारस मी आते. आते गैर हुई गे तुनवाला, हा? मना बहीण ना मांगे गाणं म्हणत म्हणत फिरायता तू. दम तो आते तुले आता सोडावत नाही मी आते. तुले आते कच्चा खाई जासू मी.
ओ बापरे, ओ आवरे येसले. भाऊ, अरे भाऊ, अरे जाऊ दे भाऊ, जाऊ दे रे. अरे जाऊ दे रे, आते नाही हो, अरे येना काय गलती रे. ओ भाऊ, नको ना रे, अरे सोडी देणार दादा रे. अरे मी आजपासून कोणतीच पोरनं नाव लेवानी दादा, सोडी दे रे भाऊ रे. अरे मी तुना पाया पडस रे दादा. भाऊ जाऊ दे रे, जाऊ दे रे, शांत होई जाय, शांत होई जाय. का हो मालक, शांत होई जाओ.
आय, अरे कोणीच मजार मा येवानी बाई ना कापीसन फेकी दिसू बडासले. समजना का? मजार मा कोणी येवानी. सोड्या, हात सोड्या.
ओ बापरे, बाई ना काय फेक रे भाऊनी रे. भाऊ, गलती हुई गे भाऊ मना गाई रे.
जर येना पुढे जर मन बहीणना नजीक पण जर भिडना तू, तर तुले ना कापी टाकसू मी डायरेक्ट.
ए ना का रे हो, बोलनू होतू तुले. आणि म्हणे मी कॉलेज बी आत नी. आते निंगी का बडी? हा? निहारे ना गंदा पडक तोबडा ना. भाऊ, आजपासून कोणतीच पोरनं नाव लेवानी भाऊ मी. बड्या पोरीसले म्हण्या बहिणी मानसू मी आते. ओ बापरे, मन कंबर उठून दिराय ना रे, मना गाई रे. काय फेक रे येनी रे माले. ओ बापरे.